दुबईमध्ये 23 फेब्रुवारीला झालेल्या सामन्यात भारताने पाकिस्तानवर दणदणीत विजय मिळवला. या सामन्यात भारताचा स्टार क्रिकेटपटू विराट कोहलीने केलेल्या कामगिरीची सगळीकडेच जोरदार चर्चा सुरू झाली. कोहलीने आपल्या कारकिर्दीतील 91वे शतक झळकावत भारताला विजय मिळवून दिला. virat kohli मैदानावर जेव्हा जेव्हा चांगली कामगिरी करतो तेव्हा तेव्हा तो त्याच्या गळ्यातील लॉकेटला किस घेतो. त्यामुळे विराट कोहलीच्या गळ्यातल्या लॉकेटचा आणि त्याची पत्नी अनुष्का शर्माचा काही संबंध आहे का, हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. virat kohli आणि anushka sharma हे एक सेलिब्रिटी कपल आहे. त्यांची सोशल मीडिया तसेच इतर माध्यमांवरही नेहमीच चर्चा असते. virat kohli मैदानावर जेव्हा जेव्हा येतो आणि चांगली कामगिरी करतो तेव्हा तो त्याच्या गळ्यातील लॉकेटला अगदी प्रेमाने किस करतो. ही कृती तो 2018 पासून करत आलाय. क्रिकेट रसिकही त्याला पाहत आले. या सामन्यानंतरही विराटने पुन्हा त्याच्या लॉकेटला किस केला आणि सर्वत्र एकच चर्चा झाली. यामागचं खास कारण आहे ते देखील अनुष्का शर्माशी संबंधित. या लॉकेटचा अनुष्का शर्माशी फार जवळचा संबंध आहे. हे locket आणि विराट कोहलीचं सेलिब्रेशन याला 7 वर्षांपूर्वीच सुरुवात झाली आहे. विराट हा अनुष्कावर जीवापाड प्रेम करतो. विशेष म्हणजे त्याच्या क्रिकेटमधील यशामागे अनुष्काचा फार मोठा वाटा आहे असं विराटने अनेकदा म्हटलंय. काही वर्षांपूर्वी भारत आणि पाकिस्तान यांच्यात सामना झाला होता. या सामन्यात विराटने 51वे शतक झळकावले होते. याच आनंदामध्ये त्यांनी गळ्यातील locket बाहेर काढून त्याची किस घेतली. विराटचं शतक झालं की तो कृतीही 2018 पासून करतोय. विराट कोहलीच्या गळ्यामध्ये असलेल्या या लॉकेटमध्ये त्याची वेडिंग रिंग आहे. याच लॉकेटला तो नेहमी किस घेत विराट त्याच्या यशाचं श्रेय हे अनुष्का शर्माला नेहमी देतो. अनुष्का शर्मा आणि virat kohli हे 2013 साली एका जाहिरातीच्या शूटिंगच्या निमित्ताने एकमेकांच्या जवळ आले. कालांतराने त्यांच्यात मैत्री झाली आणि ही मैत्रीचं रूपांतर त्यांच्यात प्रेमात झालं. पुढे 2017ला डिसेंबर महिन्यात त्यांनी इटलीत लग्न केलं. आजच्या घडीला हे दोघंही एकमेकांप्रतीचं प्रेम सोशल मीडियावर खुलेआमपणे व्यक्त करताना दिसतात.